नमस्कार मित्रांनो, मी Pavan Nagargoje. आपण आजकाल एक न्यूजमध्ये पाहिलं असेल की एक निखिल गडकरी, नितीन गडकरी यांचा मुलगा, यांची कंपनी सतरा करोड रुपये रेव्हेन्यू होता गेल्या वर्षी आणि एका वर्षाच्या आतच त्यांच्या कंपनीचा रेव्हेन्यू झालाय पाचशे दहा कोटी, तीन हजार पट ग्रोथ झाली आहे. हे कशामुळं? तर बापचारामुळे. बापचारा काय असतो? तर बापाच्या जीवावर जगणारा बापचारा, बेचारा नाही तो बापचारा आहे. एक इथेनॉलची कंपनी चालवतो आणि एक इथेनॉलची डिमांड वाढवतो. राईट आहे. तुम्ही धडकन पिक्चर पाहिला असेल, धडकन धडकन पिक्चरमध्ये सुनील शेट्टी जो आहे ना, सुनील शेट्टी, त्याने पन्नास रुपये पण नव्हते त्याच्याकडे, पण पाचशे कोटीची कंपनी एका वर्षामध्ये केली होती. त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडला असेल की याने पाचशे करोडची कंपनी कशी काय उभी केली? बहुतेक त्याने इथेनॉलच विकला असणार आहे. राईट आहे. आता हे जे बुजगावणे आहेत, ह्या बुजगावण्याला कळत नाहीये की किती खावं माणसाने, खावं तरी किती. अरे भस्म्या झालाय का तुम्हाला? नाही ना. भस्म्या झाला असेल तरी सुद्धा पोट तर फुटेल. अरे तुमचं पोट पण फुटत नाही, तुम्हाला पोट एवढं मोठं आलंय तरी सुद्धा खातच चाललाय तुम्ही. सतरा करोडची कंपनी पाचशे दहा करोड एका वर्षाच्या आत होते कशी, हे आम्हाला पण नितीन गडकरी साहेब सांगा जरा थोडंसं. एकतर तुम्ही रस्ते बनवता, रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही. कळतं का? अहो ऍक्सिडेंटमध्ये कितीतरी मृत्यू पावतात, पण त्याच्यासाठी काय होतंय का? नाही. पण आम्हाला टोल जो आहे तो घ्यायचाच आहे. रस्ता कसाही असो पण टोल घेणारच. मला असं वाटलं होतं की आदर्श व्यक्तिमत्व आहे, पण आदर्श व्यक्तिमत्वाच्या नावाखाली सतराचे पाचशे दहा करोड कसे होतात हे त्यांच्याकडून शिकणं गरजेचं आहे. गडकरी साहेबांनी आपल्याला एक वचन दिलं. काय वचन दिलं? जर नितीन गडकरी साहेबांनी दोन हजार तेवीस मध्ये आपल्याला म्हणले होते, you will get rupees fifteen litre petrol with same mileage of your car once ethanol is use. आता इथेनॉल आज यूज होतंय पण आपल्याला एकशे पाच लिटर पर लिटरच भेटतंय. राईट आहे, एकशे पाच पर लिटरच भेटतंय पेट्रोल. त्यांनी फक्त जुमला केला. पंधरा रुपये कुठे गेले हो साहेब? पंधरा रुपये कुठे गेलं? शंभरच येत आहे आज पण. म्हणजे ही तुमची नीती बापचारासाठी होती का? होती का बापचारासाठी? सरळ सरळ सांगून टाका, अरे बाबा मी माझ्या मुलासाठी केलं. बर, Nitin Gadkari in two thousand twenty five selling rupees hundred litre petrol after using twenty percent ethanol. म्हणजे आम्हाला एकतर पेट्रोल प्युअर भेटत पण नाही, तरी सुद्धा आम्हाला काय होतंय, आम्ही शंभर रुपये पेट्रोल, शंभर रुपयानेच पेट्रोल घेतो.
आमचे नितीन गडकरी साहेब जे आहेत ते फक्त जुमले करतात. आपल्याला सगळ्यात कमी किमतीमध्ये क्रूड ऑइल भेटतं, तरी सुद्धा आपण सगळ्यात हायेस्ट प्राइस मध्ये पेट्रोल घेतो. घेतो की नाही? घेतो. का? कारण आमची नीतीच भारी हो. नीतिमत्ता नीतिमत्ता चांगली पाहिजे. आता लार्जेस्ट फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी आपली, तरी सुद्धा आमचे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डा आहे हेच कळत नाही आम्हाला. कळतं का? नाही कळत. का? कारण हे झाकणझुले आहेत ना, हे झाकणझुले जे आहेत हे आपल्याला जगू कसे देणार चांगले? नाही जगू देणार. जर आपण भीक मागायला सुरू केली तरच त्यांना वोट भेटतील, नाहीतर भेटणारच नाही. हे असेच रोडचे कन्स्ट्रक्शन सुरू राहील. म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला कुणाला तरी काम करायचंय बाबा, त्यासाठी निवडून आणावं लागेल. राईट आहे ना? बर, आपण टॅक्स पे करतो, सगळं करतो, पण आपल्याला असे रोड भेटतो, आपल्याला अशी व्यवस्था भेटते. दोन हजार वीस मध्ये नितीन गडकरी साहेब काय म्हणाले आपल्याला? Indian roads to match U S standard by two thousand twenty two. अरे बाबा, हे असे का तुझे? दोन हजार बावीस मध्ये म्हणले दोन हजार चोवीस मध्ये होतील रोडचा युएस सारखे. दोन हजार चोवीस मध्ये म्हणले दोन हजार सव्वीस मध्ये होतील युएस सारखे. अरे दोन हजार पंचवीस मध्ये म्हणले दोन हजार सत्तावीस मध्ये होतील. अरे बाबा, तू कुणाला बेवकूफ मध्ये करतोय? हो मान्य आहे बाबा, आम्हीच बेवकूफ आहेत. पैसे घेऊन तुम्हाला मतदान करतो, पैसे घेऊन मतदान करणारे लक्षात ठेवा. हे रोड्स बघा, रोड्स, ही कार पहा, कार. त्याच्यामध्ये जर तुमचा माय बाप जर कोणी मेलं रे तर परत येणार नाही. दोन हजार तीन हजार रुपयाला मतदान जे करणार आहेत ना, त्यांच्यासाठी ही कळकळीची विनंती आहे. जरा विचार करा, हे कोणासाठी जगतात? हे फॅमिलीसाठी जगतात. फॅमिली मॅन आहेत हे, family man, great family man. चला, आता हे आपले थ्री इडियट्सचे माहितीच असतील राजू. हे काय म्हणतात? सर, इथेनॉल मिलाने के बाद पेट्रोल सस्ता क्यों नहीं हुआ? आपले नितीन गडकरी साहेब म्हणतात, हे पहा, एनएच की व्हिडिओ देख, एनएच की व्हिडिओ देख बोल रहे, एनएच की व्हिडिओ देख, नॅशनल हायवेची व्हिडिओ देख. म्हणजे आपल्याला कसं वळवायचं, कसं विसरायचं हे त्यांना चांगलंच माहिती आहे. आणि आपण आपण बुजगावणे असेच करणार, आपण बुजगावणे असेच त्यांच्या भूलथापांना बळी पडणार. चला पुढे पहा इकडं, हे आमचे इस मोड से जाते हे, आमचे नितीन गडकरी साहेब म्हणतात, वहा भी टोल भूत है रे पगले. अरे वहा भी टोल देके ही जाना पड़ेगा तुझे. ओके, राहुल नाम तो सुना ही होगा, नितीन टोल तो दिया ही होगा. वा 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 वा. अरे हे नितीन गडकरी साहेबांना रोड बनवायचे कॉन्ट्रॅक्ट कुणाला द्यायचे हे कळायला हवं. आमचे रोड्स बनतात, पुढे रोड बनायला सुरू असतो.